नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे 9 जून 2024. मित्रांनो, काल रात्री मध्यरात्री या ठिकाणी राज्यातील 15 जिल्ह्यामध्ये ढगफुटी सदृश पाऊस झालेला आहे. आज देखील मित्रांनो सकाळपासून राज्यामध्ये पावसाला सुरुवात झालेली आहे. आज दिवसभरामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये कोणकोणत्या भागामध्ये पावसाची शक्यता असणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. तुमच्या भागात देखील मित्रांनो काल पाऊस झाला असेल तर आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा व तुम्हाला विनंती आहे मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाही, आता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व व्हिडिओला लाईक करा. तर या ठिकाणी आपण आज मित्रांनो पश्चिम महाराष्ट्रापासून सुरुवात करणार आहोत. जसं की आपण स्क्रीनवरती बघू शकता मित्रांनो, कोल्हापूर, सांगली, सातारा या जिल्ह्यामध्ये आज रेड अलर्ट पाहायला मिळतोय. या ठिकाणी आपल्याला वादळी वाऱ्यासह या ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. या ठिकाणी तासगाव, सांगली या भागामध्ये मित्रांनो अक्षरशः जोरदार मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तसेच कोल्हापूर, इस्लामपूर या ठिकाणी कराड, विटा, वडूज, सातारा, पाटण या भागामध्ये देखील आपल्याला मध्यम ते जोरदार तर काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तसेच कोकणपट्टीमध्ये देखील रत्नागिरी, रायगड, राजापूर या भागामध्ये चिपळूण रेड अलर्ट आहे मित्रांनो. या ठिकाणी सुद्धा भयंकर मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला आज दुपारीच पाहायला मिळते. सकाळपासूनच पाऊस सुरुवात आहे, परंतु दुपारनंतर या ठिकाणी पावसाचा जोर आपल्याला वाढताना पाहायला मिळत आहे. तसेच मुंबई, पालघर या जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यताही पाहायला मिळते. मित्रांनो, पुणे जिल्ह्यामध्ये देखील आज दुपारनंतर ढगफुटी सदृश पावसाची या ठिकाणी नोंद होताना आपल्याला पाहायला मिळते. काल देखील मित्रांनो पुण्यामध्ये रात्री ढगफुटी स्वरूपाचा पाऊस झाला. आज देखील पुण्यामध्ये जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तसेच जेजुरी, बारामती, दौंड, इंदापूर, पंढरपूर या ठिकाणी सोलापूर, तुळजापूर, बार्शी या भागामध्ये देखील मित्रांनो भयंकर मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला आज पाहायला मिळणार आहे. तसेच मराठवाड्यामध्ये देखील बीड, लातूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, परभणी, हिंगोली, जालना या संपूर्ण आठही जिल्ह्यामध्ये मित्रांनो आज जबरदस्त पावसाची शक्यता आज आपल्याला मराठवाड्यामध्ये देखील पाहायला मिळणार आहे मित्रांनो. तसेच विदर्भामध्ये देखील चंद्रपूर, नागपूर, भंडारा, गोंदिया, अकोला, अमरावती या संपूर्ण भागामध्ये मित्रांनो आपल्याला दुपारनंतर जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता विदर्भामध्ये देखील पाहायला मिळते. एकंदरीत जर मित्रांनो संपूर्ण राज्याचा विचार केला तर आज पश्चिम महाराष्ट्र, कोकणपट्टी व मराठवाड्यामध्ये या ठिकाणी रेड अलर्ट पाहायला मिळतोय. या भागातील सर्व जिल्ह्यामध्ये आपल्याला आज ढगफुटी सदृश पावसाची नोंद आपल्याला होताना पाहायला मिळणार आहे. हवामानामध्ये मित्रांनो अचानक बदल होत असतात. आपण पावसाचे नवीन व ताजे अपडेट या चॅनलवरती घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.